नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 डिसेंबर बुधवार काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळातील 39 मंत्र्यांनी नुकतीच मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मंत्रिमंडळातील काही ज्येष्ठ नेत्यांना वगळण्यात आल्यामुळे नाराजीचा सूर आहे. ही नाराजी दूर होत नाही तोच उद्धव ठाकरे यांनी आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक पेरा. शासनाच्या या संकल्पनेनुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची पीक पाहणी करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी या मोबाईल ॲपचा वापर करून पीक पाहणी 15 जानेवारी 2025 पर्यंत नोंदवावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे यांनी 25 जानेवारीपासून अंतरवाली सराटीत सामूहिक उपोषणाची घोषणा केली आहे. मराठ्यांच्या मागण्या पूर्ण करा, गद्दारी कराल तर सामना आमच्याशी आहे, असा इशारा जरांगे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना दिला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 16 महिन्यांपासून आमचा लढा सुरू आहे. प्रत्येक मराठा समाजाच्या लेकराचं हित आरक्षणात आहे. मात्र सरकारने राज्यातील मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून आम्ही सामूहिक आमरण उपोषण करणार असल्याचे ते म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे शहरातील विविध भागात प्रादेशिक परिवहन विभागाने अल्पवयीन वाहन चालकांविरोधात तपासणी मोहीम हाती घेतली आहे. तपासणी दरम्यान वाहन चालक अल्पवयीन असल्याचे आढळून आल्यास संबंधितांच्या पालकांना 3 वर्षाचा तुरुंगवास किंवा 25,000 रुपयांचा दंड अशी कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे. शहराच्या प्रमुख ठिकाणी आणि विशेषतः शाळा महाविद्यालयाच्या परिसरात 18 वर्षाखालील मुलांकडून 50 सीसीपेक्षा अधिक क्षमतेच्या दुचाकी वाहने चालविणे, दुचाकीवर 3 प्रवासी, वेगात वाहन चालविणे, कर्कश हॉर्न वाजविण्याचे प्रकार समोर आले आहेत. त्यामुळे अपघात घडण्याची शक्यता वाढते. या पार्श्वभूमीवर RTOकडून तपासणी मोहीम हाती घेतली आहे, अशी माहिती RTOचे अधिकारी स्वप्नील भोसले यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
साई समाधी मंदिरातील साईंच्या संगमरवरी मूर्तीची भविष्यात हुबेहूब प्रतिकृती तयार करता यावी, तसेच तब्बल 70 वर्षांपूर्वी इटालियन मार्बलमध्ये घडविण्यात आलेल्या या मूर्तीची सद्यस्थिती काय आहे याचा अंदाज यावा, यासाठी साई मूर्तीचं 3D scanning केलं जाणार आहे. मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालयाच्या सूचनेनुसार स्थापन करण्यात आलेली तज्ज्ञांची समिती हे काम करणार आहे. ही समिती 20 डिसेंबरला साई मंदिरास भेट देऊन हे 3D scanning करणार आहे. त्यामुळे 20 डिसेंबरला दुपारी 1:45 ते 4:30 या कालावधीत साई मंदिर दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे.